दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
लिंगैक्य राजशेखर मडकी संस्थापित बसव सेंटर सोलापूरच्या वतीनं मानद पदवीदान आणि सत्कार समारंभामध्ये ज्येष्ठ अर्थतज्ञ तसंच साहित्यिक मनोरमा परिवाराचे सर्वेसर्वा श्रीकांत मोरे यांना रविवारी दिनांक 4 मे रोजी बसवरत्न या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. हा पुरस्कार वितरण सोहळा लोकमान्य टिळक सभागृह अर्थातच MP theatre येथे रविवारी सायंकाळी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. याप्रसंगी श्रीकांत मोरे यांनी प्रशासन, अर्थ, साहित्य अशा अनेक विविध क्षेत्रांमध्ये केलेल्या कार्याबद्दल त्यांना बसवरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी सोलापूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू माननीय इरेश स्वामी यांच्यासह अनेक मान्यवरांच्या हस्ते यावेळी श्रीकांत मोरे यांचा सपत्नीक सौ शोभाताई मोरे यांच्यासह गौरव करण्यात आला.
लिंगाय नमः. ॐ श्री गुरु बसवलिंगाय नमः. ॐ श्री गुरु बसवलिंगाय नमः. ॐ श्री गुरु बसवलिंगाय नमः. ॐ.
श्रीकांत मोरे यांना बसवरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल मनोरमा परिवार तसंच सर्व क्षेत्रातील मान्यवरांकडून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.